एवढी फुलं मिळालेली आहेत आज, आत्ता तोडून आणली मी. आणि तिथेच एक ना घरटं दिसलं चिमणीचं, पण मी मोबाईल नेला नव्हता वरती, त्यामुळे शूटिंग नाही घेतलं. आणि ते चिमणीने असं घरटं बनवलं रे, एक असं नाजूक झाडाची फांदी आहे आणि त्याच्यावर बनवलं आहे. आणि तीन अंडी आहेत त्याच्यात, सरळ सरळ मला दिसली. मी तिथे फुलं काढायला गेल्यावरती उडून गेली. आता नंतर कधीतरी कॅमेरा घेऊन गेले, हे मोबाईलवरती घेऊन गेले की शूटिंग घेते, पण खूप असं जवळ केलं आहे तिने, त्यामुळे मला पण जराशी भीती वाटली. अरे बापरे म्हटलं, इथे हिने घरटं केलं आहे. आणि चाफ्याची म्हणजे पांढऱ्या चाफ्याची झाड आहे ते, नाजूक फांदी आहे त्याची, तरी पण त्याच्यात तिने केलं आहे. आणि ही बघा आत्ता मी फुलं तोडून आणली तर एवढी मिळाली. आणि अजून काय काय हाताला येत नाही ते तशीच ठेवून दिली. पण ही अशी मस्त असं चाफा छान वाटते फुलं मिळाली की. आता ही थोडी देवाला घालायची, एक डोक्यात घालायचं आणि एक दोन असे कोण भेटेल त्यांना देऊन टाकते मी. तर आजची ही फुलं, आणि हीच फुलं काढायला गेल्यावर आनंद मिळाला तो चिमणीचं घरटं दिसलं, हे मला मेन भारी वाटलं. सकाळचं टायमिंग आहे, मी आले टेरेसवरती, आणि म्हणजे टेरेसवरती नाही गॅलरीत आले वरच्या. आणि चाफ्याची फुलं बघा किती लागली ती. कालची आणि डबाभर काढून ठेवले, काल उशिरा काढले. आणि एवढे दिवस मी येते, मला कधीच दिसले नाही आहे. आणि काल दिसलेली चिमणीचं घरटं तुम्हाला दाखवते. चिमणी आहे त्याच्यात आणि तीन अंडी आहेत त्याच्यात, बघा दिसतात का बघा, चिमणी दिस बसली आहे त्याच्यात. मी खूप दिवस झाली येते पण मला दिसली नव्हती आणि आज दिसली. काळ्या कलरची चिमणी आहे. हे खाली दिसतंय ते चाफ्याचं झाड आहे, तेच वरती गेलेलं आणि त्याच्यात चिमणीनं घरटं केलं आहे. आणि ही एक कुंडी लटकवलेली दिसते का, त्याच्यात पण एक चिमणी बसलेली आहे. ते बघा आता एक आली चिमणी आणि त्याची पिल्लं आहे त्याच्यात. आणि वरच्या घरट्यात आहे ती, त्याच्यात अंडी आहेत. आणि मजा वाटते त्या चिमण्या येतात जातात येतात जातात. खा आता ही इथं खाली ती खाऊ घेऊन येते, आल्यावर चिवचिव आवाज करते.
आता मी इथं बसले म्हणून तिने काय आवाज केलेला नाही आहे. असं त्यांचं दिवसभर चाललेलं असतं आणि आम्ही आमच्या लक्षात नाही येत, आम्ही चुकून बाहेर येतो, म्हणजे असं जाता येता आमच्या लक्षात येत नाही की वरती घरटं आहे. आणि आम्ही जाता येता चटकन जवळनं जाते, अशी आम्हाला घाबरवते की इथे येऊ नका असं, म्हणजे इथे जास्त वेळ काढू नका असं ती सांगत असते आम्हाला. तर बघा आता ते खायला आणले पण तिने आवाज नाही केलेला, तोंडात धरून तशीच बसली आहे. मी जोपर्यंत आत जात नाही तोपर्यंत ती पिलांना भरवणार नाही आहे. आणि मी आले म्हणून ती ह्याच्यात पिल्लं आहेत आणि त्या पिल्लांना ती भरवत असते. पण मी आले आता इथे आहे म्हणून तिने काहीच आवाज पण केलेला नाही, काय नाही, आणि गुपचूप बसले. म्हणून मी आता आत आले, पण तरीसुद्धा ते अजून काय आवाज करत नाही. असं चिमण्यांचं काम चाललेलं असते. मस्त वाटतंय खरं. आणि पाऊस तर अजिबात नाही आहे, गरम खूप होतं आहे. म्हणजे मी एवढे दिवस आता वरती कपडे टाकायला जाते पण मला घरटं दिसलेलं नाही, आणि मी फुलं पण काढत होते तरी पण घरटं दिसलेलं नाही आहे, कारण तेवढ्या वेळात ती चिमणी येत जात नसणार आहे. आणि आत्ता बघा पाऊस नाही आहे, कडक ऊन पडलं आहे आणि आत्ताशी फुलं धरायला लागली झाडांना, कारण फुलं काय मिळत नव्हती, खूप पाऊस पडत होता त्यामुळे फुलं कमी होती झाडांना. आताशी आता काल दोन होती, आज पण दोन आहेत काल जास्वंदीची. चाफ्याला फक्त भरपूर फुलं लागतात पावसाळ्यात आणि चाफा भरपूर फुलतो आहे आमच्याकडे, तर मग तोच देवाला होतो उपयोगाला.